त्याचे कुटुंबीय, राणी, प्रजाजन सर्व सर्व रडायला लागले. भयंकर जोराचा अहंकार झाला. आता आपल्याकडे तुम्ही बघत असाल, अजून तुम्हाला त्याची कल्पना नाही आहे, परंतु गल्लीमध्ये घरामध्ये जर एखाद्याचा मृत्यू झाला तर सर्वकडे काय होते, रडारड सुरू होते. तशी रडारड त्या ठिकाणी सुरू झाली. सुदैवाने ती रडारड चालू असताना त्या तीर्थक्षेत्रावरती दादा मच्छिंद्रनाथ म्हणजे गुरु गोरक्षनाथाचे गुरु आणि गोरक्षनाथ हे दोघंही त्या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांनी पाहिलं की एवढी भव्य दिव्य नगरी आहे आणि या ठिकाणी रडारड कशासाठी सुरू झाली, हा आलाप कशाचा आहे, हे दुःख कशाचं आहे. म्हणून ते जाण्यासाठी, जाणून घेण्यासाठी ते नगरीमध्ये गेले. नगरीमध्ये गेल्यानंतर त्यांना समजलं की या नगरीचा जो राजा आहे त्याने प्राण सोडलेला आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या दुःखामुळे, ते दुःख झाल्यामुळे त्या दुःखामुळे सर्वजण रडत आहेत. मच्छिंद्रनाथांनी विचार केला, एवढा चांगला राजा आहे आणि हा मेला, त्यामुळे हे सर्व दुःखाकुल झालेले आहेत. म्हणून त्यांनी गोरक्षनाथाला बाजूला बोलवलं आणि सांगितलं, हे बघा, आपल्याला ह्या राजाला जिवंत करायचं आहे. गोरक्षनाथ सांगितलं, कसं जिवंत करायचं? तर मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, हे बघ, या राजाच्या शरीरामध्ये माझा प्राण जाईल. काय जाईल? हां, याला कायापालट असं म्हणतात धर्मशास्त्रामध्ये. याला काय काय म्हणतात? कायापालट. म्हणजे एकाचा आत्मा दुसऱ्याच्या शरीरामध्ये जाणे याला कायापालट असं म्हणतात. तर मी कायापालट करतो. 12 वर्षापर्यंत माझं जे हे शरीर आहे, गावाच्या बाहेर जो किल्ला आहे नदीच्या किनाऱ्यावरती, त्रिवेणी संगमावरती, त्या किल्ल्यामध्ये मंदिराच्या पाठीमागे हा माझा देह तिथे ठेव आणि मला त्या ठिकाणी सांभाळ. 12 वर्षापर्यंत हा राजा जिवंत राहील. 12 वर्ष पूर्ण झाले की परत हा राजा याच्यातला जो प्राण आहे तो माझ्या शरीरामध्ये मी आणेल आणि 12 वर्षानंतर या नगरीचा सर्व व्यवस्थित होईल. असं झाल्यानंतर लगेच त्यांनी आपल्या शरीरातला जो प्राण होता तो प्राण त्या राजाच्या शरीरामध्ये टाकला. राजा जिवंत झाला. इकडे गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांचा जो देह होता तो त्या मंदिराच्या मागे ठेवून त्या ठिकाणी ते बसले. लोकांना अतिशय आनंद झाला. लोकांना अतिशय आनंद झाला. काय आनंद झाला? आपला मेलेला राजा परत जिवंत झाला, देवाने त्याला जीवदान दिलं, म्हणून तिकडे तिकडे आनंद उत्सव झाला. 12 वर्षापर्यंत त्या ठिकाणी आनंद आनंद चालू होता. ती राणी रोज त्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला यायची, राजाची राणी. आणि दर्शनाला येत असताना त्या ठिकाणी ती एक पुजारी बाई होती, ती बाई हसली. ती बाई हसली.
ती पूजा करणारी बाई हसल्यामुळे त्या राणीला संशय आला की ही पूजा करणारी बाई कधी हसत नाही आणि आज कसं काय हसली? तिने विचारलं, म्हणे बाई तू काय हसली? म्हणजे बाई काही नाही, म्हणून मी जर सांगितलं तर फार गहन होईल, फार कठीण होईल. नाही नाही, म्हणून तू मला सांग, मी तुला अभय देते, तुला कोणीही काही करणार नाही. त्यावेळेला गोरक्षनाथाचं आणि मच्छिंद्रनाथांनी जी किमया केलेली होती ही सर्व किमया त्या गुरुबाईंनी पाहिलेली होती. आणि तिने सांगितले की बाई, तुमच्याबरोबर तो राजा आहे तो तुमचा पती नाही, त्याचं फक्त शरीर आहे, त्याच्या आत्मामध्ये मच्छिंद्रनाथ आहे आणि मच्छिंद्रनाथ तुमच्याबरोबर संसार करून राहिलेले आहे. 12 वर्षानंतर काय होईल की परत मच्छिंद्रनाथ आपला आपला आत्मा आपल्या शरीरामध्ये घेतील आणि 12 वर्षांनी परत तुमचा पती मरणार आहे. त्यामुळे तिला फार दुःख झालं, राणीला दुःख झालं. पण राणी हुशार होती. राणीने काय केलं, म्हणजे ते मच्छिंद्रनाथाचा देह कुठे आहे? म्हणजे तो मंदिराच्या पाठीमागे. तर त्या राणीने तो देह आपल्या सैनिकामार्फत उचलला आणि नदीच्या किनाऱ्यावरती त्याचे तुकडे तुकडे करून टाकले आणि सर्व जमिनीमध्ये विखरून दिले. त्यामुळे काय झालं, आता हे शरीर काही एकत्र होणार नाही आणि आता माझा जो राजा आहे तो राजा काही मरणार नाही. 12 वर्षानंतर गोरक्षनाथ तीर्थयात्रा करून परत त्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी म्हणजे अलाहाबादला आले. आल्यानंतर त्यांनी पाहिलं की आपल्या गुरुचं या ठिकाणी शेव म्हणजे प्रेत नाही. त्यांना दुःख झालं. त्यांनी आत्मज्ञानाने विचार केला की काय झालेलं आहे.